भारत संरक्षणासाठी एन एस जी कमांडोमध्ये सतरा वर्ष सेवा दिल्यानंतर अकोल्याच्या सैनिकांचे फटाक्याच्या आतिषबाजीत डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. शहरात रेल्वे स्टेशन पासून तर अशोक वाटिकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. शहरातील कृषीनगर येथील रहिवासी सैनिकाने माध्यमाशी संवाद साधताना एक संदेशही दिलाय. प्रत्येक परिवारामधून एक फौजी आणि पोलीसमध्ये जाऊन आपल्या देशासाठी त्यांनी प्रयत्न करावे, अशी सेवानिवृत्त झालेले एन एस जी कमांडो यांनी प्रतिक्रिया दिली.
मी विकास गायकवाड, महार रेजिमेंटमध्ये सतरा वर्ष सेवारत अ, सेवा केली. त्याच्यानंतर आता रिटायर झालो. रिटायर मी राहणार अ, रा- कृषीनगर akola येथील रहिवासी आहे. माझा संदेश असा आहे की प्रत्येक अ, परिवारामधून एक फौजी आपल्या देशासाठी अ, त्यांनी प्रयत्न करावे आणि पोलीसमध्ये, फौजमध्ये जाण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद.